नमस्कार. मला हे सांगा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेत?
माझं नाव अनिल दत्तात्रय तळवले. मी औरंगपूर, तालुका संगमनेर इथनं राहते, इथे मशीन घेण्यासाठी आलेलो आहे.
अच्छा. आणि पहिले तर अभिनंदन की तुम्ही थ्रेशर मशीन घेण्याबद्दल. आणि मला हे सांगा की तुम्ही थ्रेशर मशीनचे काय फायदे आहेत शेतकऱ्यांना, की तुम्ही का घेतलेत, कारण काय?
मुळात मशीन मल्टी, ज्याच्यामध्ये सर्वच कडधान्य काढता येतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी किमतीमध्ये चांगल्या प्रकारचं मशीन भेटते. त्यामुळे मी या मशीनची निवड त्यामुळे केली.
अच्छा. आणि अजून एक प्रश्न असा की तुम्ही Dandwate Tractors यांनाच का निवडले हा मशीन घेण्यासाठी?
कारण तालुक्यामध्ये चांगले प्रसिद्ध तेच आहे. एक विश्वास, इथं सेवा चांगली आहे त्यांच्याकडे. मशीन घेतल्यानंतर त्यानंतर काही प्रॉब्लेम आले ते बांधिले आणि त्यांचं एक नाव लौकिक झालेलं आहे, त्याच्यावर आम्ही इथं आलेलो आहे.
ठीक आहे, धन्यवाद. पहिले तर फार फार अभिनंदन.